खुशखबर खुशखबर! प्रहार संघटना चांदवड यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी भव्य असे कांदा परिषद. चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथील मंजुळा मंगल कार्यालय येथे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला सायंकाळी साडेसहा वाजता भव्य शेतकरी मेळावा आणि द्राक्ष कांदा परिषद माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत होणार असून चांदवड तालुक्यासह नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांनी केलंय. सातत्यानं निसर्गामुळे शेतातील होणारे नुकसान आणि चुकीचे धोरण यामुळे द्राक्ष कांदा पिकांवर विविध समस्या येत असतात. या समस्यांवरील अडचणी समजून घेऊन त्यावर योग्य मार्गदर्शन करण्यासाठी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय.
नमस्कार. येत्या रविवारी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनात भव्य कांदा आणि द्राक्ष परिषद आपण वडनेर भैरव, तालुका चांदवड येथे मंजुळा पॅलेसमध्ये म्हणजे आपण ठेवलेली आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी या कांदा परिषदेला नक्की यावं. उठसूट कधीही कोणीही आपल्या या पिकाच्या संदर्भामध्ये रातोरात निर्णय घ्यायचा आणि चाळीस रुपयाचे दर बारा रुपयावर आणून ठेवायचे आणि परत नाफेड उतरवायचं, हा कुठला नियम झाला? येणाऱ्या कालखंडामध्ये आपण जर सातत्यानं एक नियमित संघर्ष उभा केला आणि या व्यवस्थेला दाखवून दिलं तर नक्कीच आपल्यासाठी सुद्धा कायदा होऊ शकतो. पण त्याच्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे, परिसंवाद केले पाहिजे, आपला हेतू ठरवला पाहिजे, आपला वकूफ ठरवला पाहिजे आणि आपल्या मनसुबा मसुद्यात रूपांतरित करून आपल्या फायद्यासाठी नियम बनवून घेतला पाहिजे. पण त्याच्यासाठी हवे आहे आपल्याला आपली एकी आणि मार्गदर्शन आणि नेतृत्व. नामदार बच्चूभाऊ कडू यांचं नेतृत्व कणखर प्रामाणिक आहे. आपल्याला त्या नेतृत्वात ही कांदा परिषद यशस्वी करायची आहे. ठिकाण वडनेर भैरव, तालुका चांदवड.